महाराष्ट्रा सह संगमनेरात न्यायालयीन कामकाज बंद, वकिलांनी नोंदवला निषेध. तर राहुरीतील वकील दाम्पत्याच्या निषेधार्थ मागील तीन दिवसापासून वकिलांचे आंदोलन सुरू. काय आहे प्रमुख मागण्या, बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी.
नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय संगमनेर या ठिकाणी. या ठिकाणी आपण बघू शकता की संपूर्ण वकील, या कोर्टाचे वकील जे आहेत ते वकील बांधव भगिनी या ठिकाणी सर्व बेमुदत साखळी उपोषण करताय. हे साखळी उपोषण कशा संदर्भात होतंय हे जाणून घेण्यासाठी आज आपण संगमनेर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता सर्व वकील बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी साखळी उपोषण सुरू करताय. या साखळी उपोषणा संदर्भात आज आपण या ठिकाणाहून माहिती घेत आहोत. सर, काय नाव आपलं?
मी ॲडव्होकेट बापूसाहेब गोळे.
आज या ठिकाणी साखळी उपोषण चालू आहे, कशा संदर्भात चालू आहे?
हे राहुरी येथे राजाराम आढाव आणि त्यांच्या सुविद्य पत्नी, त्या पण ॲडव्होकेट होत्या, त्यांचा अतिशय निर्घृणपणे खून झाला. त्या संदर्भामध्ये त्यांना न्याय मिळावा, त्या संदर्भामध्ये जे मूळ आरोपी आहे, या गुन्ह्यामागे खरे आरोपी कोण आहे त्याचाही शोध व्हावा, या दृष्टीने सदरचे हे साखळी उपोषण आहे. आणि त्या दृष्टीने Bar Council of Maharashtra and Goa यांनी पण अनेक निवेदनं गृहमंत्री, मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पाठवले. उद्या दोन वाजता उद्या दोन तारखेला मुंबई येथे सर्व नगर जिल्ह्यातील वकील जाणार आहे, महाराष्ट्रातील वकील त्या ठिकाणी जाणार आहे आणि पुन्हा मुख्यमंत्री, गृहमंत्री यांची भेट घेऊन त्यामध्ये महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य हे पण हजर राहणार आहेत.
सर, सर्वप्रथम आपलं नाव?
मी ॲडव्होकेट उदयसिंह ढोमसे, संगमनेर वकील संघाचा अध्यक्ष.
सर, आज आपण ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट लागू करण्यासाठी या ठिकाणी साखळी उपोषण करताय. आपल्याला असं नाही वाटत का हा फार जास्त उशीर झाला या गोष्टीला? कारण जसं जर आपण बघितलं तर तहसील कार्यालय असेल, तलाठी असतील, शिक्षक असतील, नगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी असतील, त्यांना हे सर्व कायदे लागू आहे आणि जे कायद्याचं रक्षण करता, कायद्याचं काम करताय, महत्वाचा विषय, मग त्यासाठी तुम्ही एवढा उशीर का केला किंवा उशीर का झाला या गोष्टी?
बरोबर आहे. खरं तर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट हा यापूर्वीच लागू व्हायला हवा होता.
समाजामध्ये वकील हा एक महत्वाचा घटक समजला जातो. वकील म्हणजे कायद्याचं रक्षण करणाराच कुठेतरी असुरक्षित झाला काय अशा प्रकारचं एक वातावरण समाजामध्ये तयार झालेलं दिसतंय. खरोखर राहुरीची घटना ही अतिशय मनस्ताप देणारी आणि क्लेशदायक अशी ही घटना आहे. या माध्यमातून पुन्हा एकदा असं असुरक्षेची भावना वकिलांमध्ये पसरलेली आहे. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट कायदा करावा याकरता अनेक दिवसांपासून वकील सहकारी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलचे इतर सदस्य त्या माध्यमातून प्रयत्न करतात. परंतु हा कायदा बनवत असताना त्यामध्ये काही येणाऱ्या अडचणी आहेत, त्याच्यावर विचारमंथन सुरू आहे. आणि मला या निमित्ताने खात्री अशी वाटते की वकील संघाने जो काही लढा उभारलेला आहे या लढ्याला निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये यश येईल आणि एक चांगला सर्वसमावेशक असा कायदा हा तयार झाल्याशिवाय राहणार नाही.
सर, या अगोदर देखील संगमनेरमध्ये दोन वकिलावरती हल्ले झालेले होते. हा प्रश्न आम्ही जाणून बुजून विचारला याच्यासाठी, तर आज राहुरीमध्ये झालं, या अगोदर संगमनेरमध्ये दोन हल्ले झालेले, त्याच्या अगोदर देखील झालेले, नेवासामध्ये झाले असेल किंवा महाराष्ट्रभरात बऱ्याचशा ठिकाणी भारतभरात मध्ये झालेले. मग हा कायदा एवढा उशीर किंवा या गोष्टीसाठी का सरकारने एवढा विलंब का करावा?
खरं आहे, उशीर झालेलाच आहे, परंतु कुठलाही कायदा तयार होत असताना त्याच्यासाठीचे जी काही रचना करावी लागते, कायद्याचं मूल मूलभूत तत्व हे तयार करत असताना त्यामध्ये समाजामध्ये होणारा त्यावरती परिणाम आणि कायदा तयार करत असताना जे आवश्यक बाबी आहे त्याचा सखोल अभ्यास करून हा कायदा तयार होत असतो. खरं म्हणजे उशीर झाला ही गोष्ट मान्य करावीच लागणार आहे, परंतु त्या दृष्टिकोनातून प्रयत्न मात्र नक्कीच सुरू आहेत. आणि निश्चितपणे आता हे जे काही आंदोलन सुरू झालेलं आहे हा कायदा मंजूर झाला खेरीज थांबणार नाही अशी एक वकिलांनी भूमिका घेतलेली आहे आणि लवकरच तो मंजूर होईल अशी एक आशा या निमित्ताने वाटते.
आता हे जे उपोषण चालू आहे आपलं, हे संपूर्ण संगमनेर सोडून इतर ठिकाणी महाराष्ट्रात कुठं आणखी चालू आहे?
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे. उद्या दोन तारखेला मुंबईला जो मोर्चा निघतोय या मोर्चामध्ये महाराष्ट्रभरातून आणि गोवा राज्यातून सर्व वकील मंडळी त्यात मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. आमच्या संगमनेर वकील संघाचे देखील बरेच सदस्य मोठ्या बहुसंख्येने तिथे उपस्थित राहणार आहेत आणि आझाद मैदानावरती हा मोर्चा निघतोय. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटून त्यांच्या संदर्भातलं निवेदन देण्याचा नियोजन आहे.
आता हे जे उपोषण सुरू केलेलं आहे याला आज किती दिवस झाले संगमनेरमध्ये?
साखळी उपोषणाचा आजचा हा तिसरा दिवस आहे. उद्या मोर्चाला बरीच मंडळी जाणार आहेत, परंतु या ठिकाणी साखळी उपोषण सुरूच असणार आहे आणि परवा दिवशी म्हणजे तीन तारखेपर्यंत हे उपोषण सुरू असणार आहे.
या ठिकाणी ॲडव्होकेट निशा शिवणकर ताई आहे, त्यांचंही आपण मत जाणून घेणार आहोत. ताई, काय म्हणणार या सगळ्या उपोषणा संदर्भात आणि झालेल्या हत्याकांडात आणि संगमनेरमध्ये देखील या अगोदर दोन असे वकिलांवरती हल्ले झालेले, नेवाशात झालेले आहे, महाराष्ट्रभरात भारतभरात इतके हल्ले झालेले, या संदर्भात ठोस पावले उचलण्यासाठी तुमची संघटना काय करणार आणि कुठपर्यंत करणार?
झालेली घटना इतकी दुःखद आहे की त्याचा परिणाम महाराष्ट्रातल्या संगमनेर किंवा नगर इतका नाही. मी पुण्यात परवा होते एका कार्यक्रमाच्या निमित्ताने, त्या कार्यक्रमाला आलेले सगळे वकील मला नंतर या विषयावर विचारत होते की नेमकं काय झालेलं आहे. महाराष्ट्रातल्या वकिलांना हा धक्का बसलेला आहे. याचं एक कारण असं आहे की वकिली व्यवसाय करत असताना अनेक प्रश्न हाताळले जातात, अनेक प्रश्नाची आव्हानं या व्यवसायामध्ये आता निर्माण झालेली आहेत. त्याचा काहीसा परिणाम या घटनेच्या मागे असावा हा एक भाग आहे. दुसरी एक घटना दुसरं असं आहे की राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो खरं म्हणजे आपण सगळ्यांनी विचारला पाहिजे की आम्ही वकिली करायला कोर्टात येतो तर इथल्या महाराष्ट्र शासनाची, इथल्या राज्य व्यवस्थेची ही जबाबदारी आहे की त्याला प्रोटेक्शन, संरक्षण असलं पाहिजे. आणि खरं सांगू का, आम्ही जेव्हा अशा प्रकारच्या हत्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये घडतात, गेल्या काही वर्षांमध्ये अशा प्रकारचे हिंसाचाराच्या हत्या आपल्याला जास्त घटना दिसतात. याचं एक कारण असं आहे की हिंसाचारांना समर्थन देणाऱ्यांचा वर्ग आपल्या समाजामध्ये वाढत चाललेला आहे आणि म्हणून सगळ्या प्रकारच्या हिंसेला आपल्याला नकार द्यायला लागेल. वकिलांवरच्या हत्या जशा दुःखद आहेत, अधिक गंभीर आहेत, कारण वकील न्याय मिळवून देण्याचं काम करण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे देशात आपल्या आजूबाजूला अशा प्रकारचे अन्याय, अत्याचार, अशा हत्या जेव्हा घडतात वेगवेगळ्या कारणांनी, तेव्हा आपल्या सगळ्यांना तसंच दुःख झालं पाहिजे, तसंच त्रास, तशीच तळमळ आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये उमटली पाहिजे. आपण प्रोटेक्शन ऍक्ट बद्दल बोलतो आहोत. प्रोटेक्शन ऍक्ट लागू झाला पाहिजे. खरं म्हणजे या दोन पती पत्नी चा विषय आहे, जे काही कळालेला आहे, शांतपणे आपला व्यवसाय करत असताना काही घटना ज्या काही असतील, काही सांपत्तिक वाद असतील, काही व्यावसायिक वाद असतील, महाभारताच्या युद्धाने असं आपल्या सगळ्यांना शिकवलेलं आहे की हिंसा कुठल्याही युद्धाचं उत्तर, प्रश्नाचं उत्तर नाही. तिकडे रशिया युक्रेनचं युद्ध चालू आहे, ते सुद्धा उद्या तेवढ्यावर असून सुटणार आहे. ज्या कारणांसाठी यांचा मृत्यू झाला असेल तर खरं कारण बाहेर येणं हे आमच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचं आहे आता.
जे कारण दाखवलं जात आहे ते आम्हाला सगळ्यांना कळतंय. आम्ही वकील व्यवसायातली माणसं आहोत. पंधरा वीस हजारासाठी किंवा पाच लाखाच्या खंडणीसाठी दोन तरुण वकिलांचा अशा पद्धतीने मृत्यू होतो, हे कारण आमच्या कोणाच्याही कायद्याच्या मनाला पटत नाहीये, बौद्धिकतेला आमच्या पटत नाहीये. याच्या पाठीमागचं खरं कारण बाहेर आलं पाहिजे. आता सीआयडीच्या तपासाची घोषणा काल झालेली आहे. तो तपास करत असताना आपल्या सगळ्यांची वकील म्हणून राहुल वकील आम्ही आता चर्चा करत होतो, राहुल वकील संघाची पण जबाबदारी आहे की हा तपास खऱ्या अर्थाने झाला पाहिजे, तो पूर्णपणे झाला पाहिजे. माझी पुढची एक अपेक्षा आणखी अशी आहे की कायद्याप्रमाणे जी कठोरातली कठोर शिक्षा जी आहे ती कठोर शिक्षा यांना व्हावी, अशा पद्धतीने या गुन्ह्याचा तपास आणि या गुन्ह्याचं कोर्टामधलं न्यायालयीन कामकाज चाललं पाहिजे. आम्ही सगळेच त्या बावीस वर्षाच्या मुलासोबत आहोत की ज्याचे आई वडील गेलेले आहेत एकाच वेळी. हे दुःख खूप मोठं असतं आणि त्या दुःखावरचं काही उत्तरही नसतं. तर आई वडिलांच्या मृत्यूचं दुःख वेगळं, ज्या कारणाने त्यांचा मृत्यू झाला त्याचं दुःख वेगळं. त्या कुटुंबासमवेत आम्ही सगळे आहोत. आम्ही संगमनेर वकील संघाच्या वतीने आणि महाराष्ट्रातल्या सर्व वकिलांच्या वतीने त्या कुटुंबाबरोबर आहोत. त्याचबरोबर आम्ही अशी मागणी करतोय की हा प्रोटेक्शन ऍक्ट लागू, तीन मागण्या याच्यामध्ये होऊ शकतात की प्रोटेक्शन ऍक्ट लागू व्हावा, महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्थेच्या यंत्रणेकडे जरा महाराष्ट्र सरकारने, गृहमंत्र्यांनी लक्ष द्यावं आणि अशा प्रकारच्या हत्या महाराष्ट्रात कुठेच होणार नाही याची नीट काळजी घ्यावी असं आवाहन आम्ही वकील संघामार्फत करतो.
एक एक आठवण करून देतो ताई की वकिलांना कितपत माहिती आहे किंवा माहिती असेलही तर सदर जी घटना झालेली त्यामधील जो आरोपी आहे त्याच्यावरती संगमनेरमध्ये पण गुन्हे दाखल आहे.
धन्यवाद.
मुळात तो आरोपीच आहे, कुख्यात आरोपी, यावर काय म्हणणार?
आहे ना, त्याच्यावर इथे गुन्हे दहा बारा गुन्हे त्याच्याबरोबर एकूण दाखल आहेत, त्यातले दोन का तीन गुन्हे संगमनेर न्यायालयामध्ये पण दाखल होते. तर तो आरोपी आहे म्हणून ही काही म्हणून त्याला कुणाला मारायचा परवाना दिलेला नव्हता. त्याने आधी गुन्हे केले असतील म्हणून तो आयुष्यभर त्यांनी गुन्हे करत सुटावेत आणि त्यांना मारून टाकावं अशा पद्धतीने काही त्याला वातावरणही नव्हतं. त्यामुळे त्याचं आरोपी असणं हे जितकं महत्वाचं आहे, त्याच्या पाठीमागचे सूत्रधार आरोपी कोण आहे हे शोधणं मला अधिक महत्वाचं वाटतं. त्याला सुपारी दिलेली असू शकते, हॅबिच्युअल आरोपी आहे तर त्याला अटकही झाला, तो जाऊन बसेल वर्ष दोन चार वर्ष तुरुंगामध्ये, कधी ना कधी बेल होईल, अशा प्रकारचं त्याला त्याला स्वतःला काही माहिती असणं कायद्याच्या प्रक्रियेचं. आणि दुसऱ्या बाजूने तू असं केलंस, तुला आम्ही काय काही वीस आणि पन्नास हजार आणि पाच लाखाची गोष्ट नसेल, त्याच्यापेक्षा फार मोठ्या रकमेची सुपारी या प्रकरणामध्ये असू शकते आणि जे काही भांडण असेल त्या कारणासाठी ही सुपारी दिली गेलेली आहे, तो न्याय त्या पती पत्नींना आणि आता त्यांच्या मुलाला, त्या बाईंच्या बहिणी आहेत त्या सगळ्यांना, तो कुटुंबीय आहे त्यांना तो न्याय मिळाला पाहिजे असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपण सर्व ॲडव्होकेट आणि ॲडव्होकेट कलिग हे सर्व राहुरी येथील मनीषा आढाव आणि त्यांचे पती राजाराम आढाव यांचा ब्रुटल मर्डर झाला. आणि असा ब्रुटल मर्डर होणं ज्यांनी कोणी केलेला आहे तो आरोपी एक एकच नाही तर एकूण पाच आरोपी त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे कुठेतरी कट कारस्थान हे अतिशय मोठ्या स्वरूपात झालेलं असलं पाहिजे, त्यात शंका काही नाही. तथापि वकील म्हटला म्हणजे तो समाजाचा एक नेत्र असतो, डोळा असतो, तो सर्वांना दिशा देत असतो. आणि वकिलाची ताकद, सामाजिक ताकद जर विचार केला तर किमान दहा नव्हे तर पंचवीस माणसाची जेवढी ताकद असेल ती एकट्या वकिलाच्या मध्ये ताकद असते. आणि अशी ताकद समाजामधून संपवायची ही जी काही मनोवृत्ती तयार झालेली आहे ती अतिशय वाईट आहे. या देशामध्ये किंवा न्यायालयामध्ये आपण काम करताना आपण कोर्टाचे ऑफिसर या नात्याने काम करत असतो आणि कोर्टाचे ऑफिसर या नात्याने काम करत असताना न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये एकतर न्यायाधीश असतो, दुसऱ्या समोर ज्यांच्याकरता न्याय द्यायचा तो पक्षकार किंवा आरोपी असं लागेल कोणी सिव्हिलमध्ये पक्षकार असतील त्याच्यामध्ये. तथापि आरोपी, न्यायाधीश आणि वकील, तर त्यातला हा वकील हा अतिशय महत्वाचा पार्ट आहे आणि तो जे काही काम करेल, क्रिया करेल, ज्या पद्धतीने ती केस हँडल करेल त्या पद्धतीने न्यायाधीशाला देखील न्याय द्यावा लागतो. बळजबरीने द्यावा लागतो असं माझं म्हणणं नाही, तर एकूण कायदा जे आहे त्याच्यामध्ये राहून जो पुरावा होईल त्याच्यामध्ये आला. यामध्ये आपण सर्वसाधारणपणाने महाराष्ट्र शासनाची फार मोठी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी जास्त आहे असं म्हणण्याचं कारण असं की जे काही शासन सत्ता चालवतो त्यामध्ये वकील लोक नेहमीच शासनाच्या सहकार्यामध्ये असतात, शासनाला मदत करतात, सहकार्य करतात. असा जो वकील आहे त्याचा मर्डर झाला आणि मर्डर होणं आणि याची दखल शासनाने नुसती दखल घेतली असं म्हणता येणार नाही, तर याचा आपण न्याय झाला पाहिजे, त्यांच्या मुलाला न्याय झाला पाहिजे, त्या मॅडमच्या बहिणीला न्याय झाला पाहिजे. माझं मत त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे.
आपला माणूस जातो आणि समोरच्याला फाशी झाली तरी देखील आपला माणूस कुठे येतो, मिळतच नाही ते काही. परंतु जे काही आहे ते मिळण्याच्या परिस्थितीमध्ये त्याला जर फाशीची शिक्षा झाली तर आपण म्हणतो आपल्याला न्याय मिळाला, तर तो देखील न्याय म्हणता येणार नाही अशी एक वेगळी अवस्था आहे. तथापि हा खटला जो काय आहे, ही जे काही केस आहे, या केसमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्या खोलात जाऊन मुळात जाऊन जे कोणी आरोपी आहेत ते आता अस्तित्वात असतील ते याच्या मागे कोणी पडद्यामागे असू शकतात अशी दाट शंका आहे. म्हणून इन्व्हेस्टिगेशन ही सीआयडीच्या लेवलला ते बाबासाहेब साहेबांनी चांगलं केलं की सीआयडीकडे प्रकरण दिलं. तथापि त्यांनी देखील अतिशय जीव घालून ते काम केलं पाहिजे. आणि म्हणून मग आपण असं म्हणतो की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. या प्रक्रियेमध्ये वकील लोक कामच करतील. मुद्दा असा होतो सहजपणे बोलायचो, खास खासपणे असा की आपण सगळ्या नगर जिल्ह्यातले लोक आहोत. घटना राहुरी तालुक्यात झाली किंवा त्या मानवलीला झालेली आहे आणि नगर जिल्हा आपला पडतो. व अशा परिस्थितीमध्ये नगर जिल्ह्यातल्या वकिलाने एकजुटीने एक विचाराने आणि इतर चांगल्या सगळ्या मतांनी जर म्हटलं तर वावगं होणार नाही, त्या वकिलाचं प्रतिनिधित्व करायचं का नाही हा एक मुद्दा त्याच्यामध्ये विचार घेतला पाहिजे. माझं स्पष्ट मत आहे की आपण त्याला मदत किंवा अशी वकिली करायची काहीच कारण नाही, कोणी करू नये. निदान आपण तरी महाराष्ट्र राज्यामध्ये हा विषय चाललेला आहे. विशेष करून असं सांगायचं आहे की या घटना वकिलांच्या बाबतीमध्ये काल अतिशय टोकाची घटना घडली. एक वकिलाची नव्हे तर दोन वकिलाची मेल फिमेल यांची झाली व त्या कुटुंबाची झाली. परंतु याच्या पलीकडे वकिलांच्या वरती अलीकडे समाजामध्ये जो आदर आहे तो आदर कमी झालेला आहे. आणि आदर कमी झालेला असताना काही वकिलांकडून मागे पुढे जर झालं तर कोणीही त्याचा जो पक्षकार बनावा लागेल तो काय आयडिया करत नाही. चांगल्या अर्थाने आयडिया नाही केली तर काही अडचण नाही माझी, परंतु बऱ्याच वेळेला चुकीच्या अर्थाने ते केलं जातं आणि वकिलांच्या वरती चांगलं मत का वाईट मत, परंतु वकिलांच्या बाबतचं सामाजिक मत पूर्वीपेक्षा आदर कमी झालेला आहे. याचा अर्थ असा की आपली वागणूक आणि समाजाची वागणूक याच्यामध्ये कुठेतरी फरक झालेला आहे आणि म्हणून ती उंची आपल्याला गाठली पाहिजे. आणि आता Advocate Protection Act, Advocate Protection Act ही काही आजची बातमी नाही किंवा आत्ताची बातमी नाही, ही बरेच वर्षापासूनची बातमी आहे.
आणि शासन ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट अजूनही त्याची दखल पाहिजे त्या पद्धतीने घेतलेली. आणि मग ॲडव्होकेट लोकांना जो काही न्यायालयात काम करतो त्याला प्रोटेक्शन हवं का नाही, पाहिजे का नको, हा विचार येतो. परंतु समाजाची नीतिमत्ता आणि सामाजिक जे भाव आहे ती इतकी पुढे गेली की आता आम्हाला काम करताना प्रोटेक्शन पाहिजे, दिलंच पाहिजे. आणि म्हणून मग याचा मसुदा देखील होताना शासनाचे लेजिस्लेटिव्ह राहतील तर आपले वकील प्रतिनिधी घेतले पाहिजेत आणि ॲडव्होकेशन ऍक्ट तयार केला पाहिजे, तो पास केला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे, अशी खरी अवस्था आहे. आणि म्हणून मी आता जाता जाता थांब थांबण्याच्या पद्धतीने असं सांगतो की आपण सगळे लोक एकजुटीने एकमताने चांगला विचार करून या ठिकाणी आलात त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो. आणि जाता जाता असं बोलतो की ॲडव्होकेट मनीषा आणि राजाराम आढाव यांच्या मर्डर करणाऱ्या आरोपींना फाशी झालीच पाहिजे. ॲडव्होकेट मनीषा आणि आढाव आणि ॲडव्होकेट राजाराम आढाव यांचा जो काही खून झाला, त्या जो कोणी खून केला त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट लागू झाला पाहिजे.
Effective chargesheet. आणि सुरुवातीला अशा प्रकारच्या ज्या काही केसेस असतात, या केसेसमध्ये जर ते चार्जशीट जर पक्क जर झालं, साक्षीदार जर पक्के जर आले, तर ती केस शेवटपर्यंत कोर्टामध्ये सिद्ध होऊ शकते. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की यामध्ये जरी पाच आरोपी असतील तर बॅक बिहाइंड कर्टन निश्चितच कोणीतरी मोठा आरोपी असला पाहिजे. कारण ही बातमी अशी दिलेली की सुपारी घेतली, मग सुपारी घेतली कशाला? पाच लाखाची. जर पाच लाखाची सुपारी घेतली तर त्या महिलेच्या अंगावर पाच लाखापेक्षा जास्त दागिने.
न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बब्बू बाकीजासह शौकत पठाण, संगमनेर.